Praise the Lord. Happy life with ऋतूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. पप्पा, मम्मी, सध्या आमच्याकडे चटणीची लगबग सुरू आहे, तर चटणी बनवायची आहे. बाकी काय असो नसो, चटणी ही असणं कोल्हापूरकरांकडे मस्त म्हणजे सगळ्यांकडेच आहे, कारण रोजच्या जीवनात लागते. तर आधी आम्ही असं ठरवलेली की नाही घरच्या घरी बनवता येते, पण मिरच्या आणून ठेवल्या होत्या, पण पप्पांचं ऑपरेशन आणि अचानक सगळ्या गोष्टी त्यामध्ये करता आलं नाही. तर आता पाऊस सुरू होण्यापूर्वी म्हटलं पटकन करून घेऊया. आता बाकी जमवाजमव झालेली आहे, आता फक्त लसूण वगैरे सोलायचा. हे बघा, जवळपास सोलून झालेलाच आहे. पप्पा मदत करतायत आम्हाला, तेवढाच टाइमपास, कारण बसून बसून त्यांनाही कंटाळा येतो. तर कधी एकदा घराच्या बाहेर पडतोय असं झालंय पप्पांना.
सुसाट सुसाट पळतोय असं झालंय त्यांना आजादी.
कधी एकदा गाडी चालवतोय, कधी एकदा इकडे जातोय, कधी एकदा ते बांधून ठेवल्यासारखं झालंय नाही पप्पा?
होय, अजिबात.
नाही, आता ते जाणार बाहेर, जातात आता फिरून येतात.
पण असं नाही ग, म्हणजे रोजच्या प्रमाणात तेवढं नाही ना, थोडं बंधन आहे म्हणून हे लहान मुलांना कसं ग आपण घराला हे लावून ठेवत नाही का, तसं झालंय पप्पांचं.
झाले आता रेडिएशन किमो वगैरे सगळं होऊन झालं, 15 दिवस गाठायला आले. कशाचा त्रास नाही, काय नाही, परमेश्वराने व्यवस्थित.
परमेश्वरानं अगदी हो चांगल्या रीतीने सांभाळलेलं आहे.
आणि ही चटणी देखील आम्ही आता करायला घेतलेली आहे चांगल्या पद्धत.
तर चटणी करताना शक्य झालं तर व्हिडिओ नक्की बनवेन, कारण बऱ्याच लोकांचं असतं की कोल्हापुरी पद्धतीची चटणी कशी बनवतात ते दाखवा. तर यापूर्वी पण एकदा व्हिडिओ शेअर केला होता, पण आता शक्य झालं तर अगदी म्हणजे मसाला भाजण्यापासून कितीला किती प्रमाण किंवा काय काय आम्ही घालतो, कशा पद्धतीने करतो, कारण जरी कोल्हापुरी चटणी असली तर प्रत्येकाचं करण्याची पद्धत, प्रमाण, चव थोडंफार वेगवेगळं असतं. तर आम्ही आमच्याकडे कशी करतो हे नक्की शेअर करेन. तर त्याला लसूण सोलायला लागलाय. तर मला मेडिकलला जायला अजून एक अर्धा पाऊण तास आहे. तर दुपारच्या वेळची ही कामं असतात, व्हिडिओ एडिट करायचा असतो, बाकी कामं असतात. तर वारं सुटलंय,
दीदीला सांग मिरच्या काढायला सांग जायला.
तर चला मिरच्या वगैरे सुकत घातलेल्या आहेत. तर हे आम्ही काम करतो आणि चटणी करताना नक्की व्हिडिओ शेअर करेन. तर चटणी म्हटलं की घरादाराचा हातभार आलाच आणि पप्पा नेहमी मदत करतात, तर प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांची इन्व्हॉल्वमेंट असते, त्याबद्दल तरी खूप आनंद वाटतो आणि तुम्ही सगळेजण बघत असतात. मच्छरसाठी धुरी करायला पाहिजे. 1 किलो लसूण होता म्हणजे घेतला तेव्हा, आणि साफ करून 772 ग्रॅम म्हणजे जवळपास 230 ग्रॅमचे साल आणि जे काही असे खराब झालेले वगैरे लसूण होता तो निघलेला आहे. तर चटणी बनवण्यासाठी जितका योग्य तितका आम्हाला पुरेसा आहे.
तर दळण पण करायचं होतं, सोबतच म्हटलं ज्वारी पण नीट करूयात, म्हणजे एकाच दिवशी सगळं होईल. कारण आता पावसाचं वातावरण सुरू झालं आहे, पाऊस पडण्यापूर्वी ही चटणीचं काम झालं तर मग टेन्शन नाही. तर तुमच्यापैकी बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की पप्पांना कशाला कामाला लावतात, तर त्यांचं मन म्हणजे जर असं डायव्हर्ट व्हायला पाहिजे म्हणून ते स्वतः करतात. तर संध्याकाळच्या चहासोबत हे बघा भडंग बनवलेला झटपट. तर वेळ आहे सकाळची, अगदी पहाटे उठून या तयारीला लागले, कारण चटणी करायचं म्हटलं की गोंधळ कमी नसतो. पण देवबाप्पाच्या नावाला धन्यवाद की खरंच अगदी सोपं वाटतं सगळं. तर कुठलंही काम असू दे, प्रार्थनेशिवाय होत नाही. तर सकाळ सकाळी गुडघे टेकले किचनमध्ये आल्यानंतर आणि देवबाप्पाला म्हटलं, म्हणजे चटणी करायचं म्हणजे एक जबाबदारी वाटते आणि वर्षभराची साठवण, तितकाच खर्च पण असतो. मग व्यवस्थित झाली तर काही टेन्शन वाटत नाही आणि हे खरं तर जबाबदारीचं काम असतं. तर खोबरं आधीच चिरून ठेवलं होतं. तर ज्यांना कोल्हापुरी मसाला अगदी पारंपरिक पद्धतीने करायचा आहे तर कोणते मसाले कसे भाजायचे, म्हणजे यातले काही मसाले जे असतात ना ते ड्राय रोस्ट करायचे असतात, म्हणजे सुके असे भाजायचे असतात, काही तेलामध्ये तळायचे असतात. तर कोणते मसाले किती प्रमाणात घालायचे, काय करायचं, कोणत्या स्टेप फॉलो करायच्या, मीठ किती घालायचं, कोथिंबीर, आलं, लसूण, हा जो हिरवा मसाला म्हणजे जे ओला मसाला आहे तो कसा द्यायचा असतो, तर चटणी डंगात कुटायला देण्यापूर्वी काय तयारी करायची हे मी आज तुमच्यासोबत सविस्तररित्या शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण चटणीची रेसिपी अशी आहे ना की एकदा जर समजली तर आयुष्यभर ती लक्षात राहते. तर मी पहिल्यांदाच सांगितलं, प्रत्येकाची पद्धत, प्रमाण कमी जास्त असू शकतं, वेगळं असू शकतं. तर माझी मम्मी ज्या पद्धतीने करते त्याच पद्धतीने मी ही चटणी बनवते. तर मी 2 कढया घेतलेल्या आहेत, तर एकाच वेळेस मी ड्राय रोस्टिंग पण करणार आहे, म्हणजे सुके मसाले पण भाजून घेणार आहे आणि इकडे तेलातलं जे काही तळणीचं काम आहे ते पण करणार आहे. तर जे तुम्ही नवशिके असाल, दोन्ही गोष्टी बॅलन्स होत नसतील तर एका वेळेस एकच केलं तरीही चालेल, कारण कधीकधी कामाच्या स्पीडपेक्षा ते काम व्यवस्थित होणं गरजेचं आहे. यामध्ये हलगर्जीपणा करून चालत नाही, कारण मसाले जर करपले किंवा ते जळले तर संपूर्ण चटणी खराब होते. त्यामुळे जर शक्य होत असेल, बॅलन्स करता येत असेल तर एका वेळेस दोन्ही कामं करा, नाहीतर म्हणजे एक एक असं करा. तर चटणी म्हटलं की सगळ्यांचा हातभार असतो, एकापेक्षा 2 हात कधीही असतात. पण आता इथे मी बनवते, तर बाकी तयारीला का होते सगळेजण. तर इथं धने आहेत, तर हे 2 किलो धने आहेत, नाही सॉरी 1 किलो धने आहेत. तर मसाले घेताना काही मसाल्यांचं प्रमाण जास्त असतं, त्यापैकी एक म्हणजे धने. तर चटणीसाठी धने जास्त लागतात. धने, त्याच्यानंतर जिरे, मग तीळ, खसखस आणि मोहरी यांचं प्रमाण जास्त असतं आणि बाकी मसाले जे असतात ना ते अगदी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये, म्हणजे जसं पूर्ण कढईभर भाजीसाठी किंवा पातेल्याभर आमटीसाठी एखादा दुसरा चमचा आपण चटणी वापरतो ना, तसंच इतर मसाल्यांचं काम असतं.
तर कोणतेही कितीही प्रमाणात चटणी असू दे, म्हणजे मसाला, जे गरम मसाले आहेत ना ते प्रमाणातच घालायचे. बऱ्याच लोकांचा गैरसमज असतो की जास्त मसाले घातले तर चटणी जास्त चांगली होईल, पण असं काहीच होत नाही. मग जास्त मसाले झाले तर कडवट होतात किंवा उग्र वास येतो. त्यामुळे जितक्या प्रमाणात आहे तितक्याच प्रमाणात मसाले घालायचे. मी डिस्क्रिप्शनमध्ये अगदी डिटेल प्रमाणानुसार, म्हणजे वजनी प्रमाण जे आहे त्यानुसार लिंक नाही सॉरी, मी डिस्क्रिप्शनमध्ये अगदी डिटेलमध्ये प्रमाण देईन, नक्की बघा तुम्ही. तर असं बघून बऱ्याच जणांच्या लक्षात येत नाही, तर त्या लोकांनी डिस्क्रिप्शनमध्ये बघून ते नोट करून घेतलं तरीही चालेल. तर जे हळकुंड आहे ना ते असं चेचून घेते, तर खूप अशी बारीक पावडर करून घ्यायची नाही, तर असं चेचून घ्यायचं जेणेकरून ते तळून घ्यायला बरं. तर जे धने आहेत ना, मी मंद आचेवर आणि मध्यम आचेवर असं बॅलन्स करून छान खमंग खुसखुशीत भाजून घ्यायचे आहेत ते. तर गॅसची आच मोठी केली तर ते पटकन भाजले जातात, पण करपण्याची शक्यता असते, लगेच रंग बदलतो, पण ते असे नरम राहतात आणि मग व्यवस्थित ते कुटले जात नाहीत आणि मसाल्याला वासही छान येत नाही, म्हणजे चटणीला वास छान येत नाही. तर चटणी करताना आपल्याला ते वर्षभरासाठी साठवणीसाठी करायचे असते, त्यामुळे अजिबात घाई गडबड करायची नाही. खूप पेशन्स ठेवून, म्हणजे खूप संयमाने आणि शांत रीतीने व्यवस्थित करायचं. तर एरवी गडबडीत कितीही कामं केली तर हे काही कामं असतात ना, जसं चटणी बनायचं, वाळवणीचे पदार्थ, ते खूप लक्षपूर्वक करायचे असतात. तर मेडिकलमध्ये बसून मी व्हिडिओ एडिट करत असते, पेशंट येत असतात, थोडी माझी गडबड होते, घाई होते, तर कृपया तुम्ही समजून घ्या. आतापर्यंत समजून आलाय, समजून घेत आलाय आणि इथून पुढेही समजून घ्या. तर आशा आहे आयुष्यभर काय मला मेडिकलमधून व्हिडिओ एडिट नाही करावे लागणार, तर माझा स्पेस, माझी वेळ मला नक्की मिळेल. तर धने चांगले भाजून घ्यायचे. धने भाजले कसं समजायचं, हळूहळू रंग बदलतो आणि वास यायला सुरुवात होते. छान असा खमंग खरपूस वास आला ना की समजायचं धने आपले छान भाजले गेलेत. तर इथे बाकीचे मसाले मी काढून घेते. तर इथे बडीशोप आहे, मोहरी आहे. तर बघा उठल्यापासून लगेचच कामाला लागलेले. तर मम्मीने मस्त माठातलं पाणी आणून दिलेलं आहे. तर काम करत असताना स्वतःकडे देखील लक्ष देणं गरजेचं आहे. तर लगेचच हे गडबडीत भाजून घ्यायचं नाही, गॅसची आच मी मंदच केलेली आहे. तर खूप छान आतपर्यंत ते असे खुसखुशीत भाजले गेले पाहिजेत. तर एकाच वेळेस मी सगळे धने भाजून घेते. तुम्हाला एकाच वेळेस जर कठीण वाटत असेल तर तुम्ही थोड्या थोड्या प्रमाणात देखील भाजून घेऊ शकता. तर 3.5 किलोच्या प्रमाणात मिरची होती, तर त्या मिरच्यांच्या अंदाजे हा मसाला घेतलेला आहे. तर किती मिरचीसाठी किती मसाला किती तेल, किती मीठ, किती म्हणजे ओला मसाला, हे सगळं मी सविस्तररित्या डिस्क्रिप्शनमध्ये देईन, नक्की बघा. तरीही तुम्हाला समजलं नाही, काही प्रश्न असतील तरी विचारू शकता. तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर गॅसची आच मी मंद केलेली आहे, कारण हे आपल्याला मसाले सगळे करपून घ्यायचे नाही आहेत. तर खोबरं घातलंय. तर सुक्या खोबऱ्याचे छान काप करून घ्यायचे, म्हणजे मसाला कुटताना प्रॉब्लेम होत नाही. त्यामुळे बघू शकताय जसं चिवड्यासाठी पातळ काप करून घेतो ना तसे काप करून घेतलेत. ते तेलामध्ये छान तळून घ्यायचे आहेत. तर अगदी रंग बदलेपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर मी जसं सांगितलं, आमच्या घरी पहिल्यापासून या पद्धतीने चटणी बनवते मम्मी माझी, त्यामुळे मीही त्याच पद्धतीने बनवते आणि चवीला इतकी भारी होते चटणी, खूप छान होते. अगदी वर्ष 2 वर्ष टिकते, अजिबात खराब होत नाही. आणि बरेच लोक आमच्याकडनं असे म्हणायचे की तुम्ही आम्हाला विकत करून द्या, पण आमच्या आम्हालाच करायला वेळ नसतो, त्यामुळे आम्ही देत नाही. तर घरचा कुठलाही कितीही मोठा कार्यक्रम असू दे, आम्ही घरचीच चटणी वापरतो आणि खरंच चवीला खूप छान असते. तर प्रत्येकाला असं आता तुम्ही म्हणाल की तुम्ही करता म्हणजे तुम्हाला स्वतःची चांगली वाटणार, पण नाही, खरंच या प्रमाणात आणि या पद्धतीने जर तुम्ही करून बघितली ना तर तुमच्याही लक्षात येईल. तर अगदी सोपी सरळ सुटसुटीत पद्धत आहे. तर खोबऱ्याचा रंग पूर्ण बदलेपर्यंत ते तळून घ्यायचं आहे, छान करपूसच ते तळून घ्यायचं आहे. आणि हे बघा या रंगावर आल्यानंतर काढून घेतलेलं आहे. तिकडे धने देखील चांगले भाजले जात आहेत. तर इकडे तळणीचं करत असताना तिकडे ते भाजायचं विसरायचं नाही, लक्ष देऊन व्यवस्थित करायचं आहे, कारण थोडीशी जरी गडबड झाली आणि एखादा तरी मसाल्याचा पदार्थ करपला ना तर पूर्ण चटणी खराब होऊ शकते. तर रंग बघू शकताय तुम्ही, अशाच रंगावर हे तळून घ्यायचं आहे. आता बऱ्याच लोकांचा प्रश्न असेल की जर तयार किसलेलं खोबरं वगैरे असेल तर काय करायचं, तर ते तव्यावर म्हणजे कढईमध्ये चांगलं करपूस भाजून घ्यायचं आहे, कारण जो खोबऱ्याचा किस असतो ना तो तळून घेताना पटकन करपण्याची शक्यता असते. तर त्यालाही ऑप्शन सांगितलं आहे मी तुम्हाला, जर डेसिकेटेड कोकोनट असेल किंवा किसलेला म्हणजे नारळाचा खोबऱ्याचा किस असेल ना तर तो चांगला करपूस भाजून घ्यायचा आहे तेल न घालता. तर आता इथे जे बाकीचे सुके मसाले होते म्हणजे धने जास्त प्रमाणात होते, त्यामुळे पहिल्यांदा फक्त धने चांगले भाजून घेतलेले आहेत. आणि आता खसखस, तीळ, मोहरी, शहाजिरे आणि बडीशोप हे भाजून घेणार आहे. तर खसखस आणि तीळ हे पटकन भाजले जातात, रंग लगेचच बदलतो, त्यामुळे मी धन्यासोबत घातलं नव्हतं आणि धन्यासोबत घालायला जागाही नव्हती. तर धने भाजायला बघितलेलं आहे तुम्ही, बराच वेळ लागलेला आहे. तर प्रत्येक मसाल्याचे पदार्थ ते भाजण्यासाठी लागणारा वेळ कमी जास्त असतो, त्यामुळे सगळंच एकत्र भाजायचं नाही. आता इथे तीळ, जिरे आणि तीळ आणि शहाजिरे, खसखस, मोहरी हे काय भाजायला कमी वेळ लागतो, त्यामुळे मी ते सगळं एकत्र घातलेलं आहे. तर बघा सगळं खोबरं चांगलं तळून घेतलेलं आहे. खोबरं तळताना गॅसची आच मंदच ठेवायची आहे, खूप हाय फ्लेमवर ते भाजायचं नाही, नाहीतर काय होतं खोबरं चिवट राहतं, फक्त रंग बदलतो, लगेचच ते करपलं जातं.
म्हणून चटणी बनवायचं म्हणजे संयम, पण खूप सोपं वाटतं. मी खरंच सांगते, आता हे सवय झालेली आहे, त्यामुळे चटणी बनवायची असू दे, मोठं जेवण करायचं असू दे, म्हणजे कितीही लोकांचं अचानक जरी आले, आमच्या घरी अचानक 100 लोकं जरी आले तरी स्वयंपाक करायचा कंटाळा किंवा मला टेन्शन अजिबात येत नाही. आणि कुठेतरी त्या प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा आहे की तो एवढं सगळं मॅनेज करण्यासाठी सहाय्य करतो. तर मी जसं सांगते की आता हे काय स्वतःचं मी कौतुक करत नाही, पण जे आहे ते आहे. सवय, अंगातले गुणधर्म, इच्छाशक्ती यामुळे काय होतं की म्हणजे हे सोपं वाटतं. तर हे मी जबरदस्तीने म्हणून करत नाही. तर माझी नेहमी प्रत्येक व्हिडिओमधून ही तळमळ असते की लोकांपर्यंत काहीतरी चांगला संदेश गेला पाहिजे, लोकांना ह्या गोष्टी शिकायला भेटल्या पाहिजे. तर चटणी करायचं म्हटलं, मोठं जेवण म्हणजे मोठ्या प्रमाणात स्वयंपाक करायचा म्हटलं की लगेचच टेन्शन येतं. पण आपण कसं असतं ना की एकमेकांना बघून शिकत असतो, त्यामुळे मी सांगितलेलं आहे. आणि इथे बघा तुम्ही खोबरं भाजून घेतल्यानंतर ना मी ही छोटीशी चाळण घेतलेली आहे, गाळणी घेतलेली आहे. यामुळे खूप काम सोपं पडतं. कसं असतं, हे जे मसाल्याचे पदार्थ आहेत जसं जायपत्री आणि रामपत्री वगैरे ते पटकन जळतात. तर कढईमध्ये डायरेक्ट टाकले ना तर ते थोड्या प्रमाणात आहेत आणि ते काढताना पटकन जळतात. तर या पद्धतीची जर गाळणी असेल ना तर डायरेक्ट त्याच्यामध्ये घातलं तर ते गाळायलाही बरं पडतं, तळायलाही बरं पडतं. तर रामपत्री, जायपत्री, इथे आता दालचिनी आहे. तर हे मसाल्याचे प्रमाण तुम्ही बघू शकता खूप कमी कमी आहे. तर धने, जिरे, तीळ, मोहरी, खसखस हे सगळं जे आहे ना ते जरा जास्त प्रमाणात असतं. आणि हे बाकीचे सगळे मसाले आहेत म्हणजे लवंग, दालचिनी, मिरी, नाकेश्वरी, जायपत्री, रामपत्री आणि शहाजिरे, बरेच त्रिफळ वगैरे, तर हे तोळ्याच्या प्रमाणात असतं. म्हणजे उदाहरणार्थ सांगायला गेलं तर 1 किलो चटणी असेल, 1 किलो मिरची असेल तर 1 तोळा असं याचं प्रमाण आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये देईनच, त्यामुळे तुम्ही ते बघू शकता नक्की. तर हे मसाले भाजताना ना चटचट उडतात वगैरे. तर इथं मसाले वेलची आहे, तर तिकडे तेही मसाले भाजून झालेले आहेत छान. आता यामध्ये मी जिरे घालते, कारण जे आपले रेग्युलर जिरे आहेत ना त्यांचं प्रमाण देखील जास्त घ्यायचं असतं. इथे जवळपास 200 ग्रॅम जिरे घेतलेले आहेत. तर हे बघा या गाळणीमध्ये घातलं की ते असं पटकन तळतंही व्यवस्थित आणि त्रास होत नाही, वेळ वाचतो. हे तेल काय वाया जाणार नाही, यामध्ये आणखी थोडं तेल घेतलं तरीही चालतं. तर आता जितक्या प्रमाणात मिरच्या आहेत तितक्या प्रमाणात मी इथे तेल घेतलेलं आहे, कारण जे शिल्लक तेल असतं ना तेच थंड करून चटणीमध्ये घालायला देणार. तर डंगामध्ये ज्यावेळेस चटणी बनवतात, मिरच्या कुटल्या जातात तर कशा प्रमाणात ते मिसळतात, तर डंगामध्ये अगदी पारंपरिक पद्धतीने कोल्हापुरी चटणी कशी बनवतात याचा व्हिडिओ तुम्हाला पुढच्या भागात बघायला भेटेल. तर इथे बघा हे जे काळी मिरी वगैरे आहे, मसाले वेलचे आहे ते तडकतात, त्यामुळे जरा सावकाशीने करायचं आहे. लवंगा पण अशा पटापटा उडतात.
तर काम तरी करायचं पण स्मार्ट पद्धतीने करायचं, काही टिप्स अनुभवायच्या. तर आता यावरून तुम्हाला बऱ्याच टिप्स बघायला भेटल्या असतील. तर हे जे सगळे बाकीचे मसाले आहेत ना, सगळे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. इथे त्रिफळ आणि काळी मिरी आहे. तर आता मी एक एक सांगत बसत नाही तुम्हाला, तर बघून तुम्ही अंदाज बांधू शकता आणि डिस्क्रिप्शनमध्ये देईन मी लिंक. तर फक्त जिरे, तीळ, मोहरी, खसखस आणि काय होतं ते तीळ, बडीशोप हे सगळं ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे, सुकं भाजून घ्यायचं आहे. आणि इतर सगळा मसाला जो आहे, मसाल्याचे सगळे पदार्थ इवन तमालपत्रीपासून सगळे ते तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर आता इथे 2-2 तोळ्याच्या प्रमाणात आहे. तर काही काही लोकांच्या 10 किलो मिरच्या असतात, 5 किलो मिरच्या असतात, तो जास्त असतं मसाले. तर एकदाच सगळं तळून घ्यायचं नाही, एक दोन दोनदा तीनदा असं घालून तळलं तरीही चालतं. इथे मीठ जे आहे ते मी भाजून घेते, कारण आज अजिबात ऊन नव्हतं. कडक ऊन असेल तर उन्हामध्ये मीठ सुकवून घ्यायचं. आता इथे इमर्जन्सी होती, कारण डंगामध्ये पहिला नंबर आमचाच लागला होता, तर लवकर जायचं होतं, म्हणूनच मी पहाटे उठून हे सगळं करण्याचा घाट घातलाय. तर मीठ भाजून घ्यायचं. तर तुम्हाला प्रश्न पडेल मीठ का भाजून घ्यायचं, तर मिठामध्ये ओलावा असतो, आर्द्रता असते आणि ते मॉइश्चर जे असतं ते भाजून घेतल्यामुळे मॉइश्चर लॉक होतं, सुकतं आणि मीठ छान कोरडं होतं. तर चटणी करताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकही थेंब कुठेही पाण्याचा लागू द्यायचा नाही. जरा जरी पाणी वगैरे उडलं तर चटणी पूर्ण खराब होते, बुरशी येते त्याला. त्यामुळे जरा पाण्यापासून वगैरे जपूनच, पाणी लांबच ठेवायचं, पाण्याचा हातही नाही लावू द्यायचा. तर आता एक एक करून हे सगळे मसाले जे आहेत ते तळून घेते. तर जसं सांगितलं, बघणाऱ्या प्रत्येकाचं म्हणजे काही काही लोक आता लगेच कमेंट करतील आम्ही हे असं करत नाही, ते तसं करत नाही. तर सांगताना सांगितलं प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, पण एकदा या पद्धतीने करून बघा. तर जुनी पद्धत ज्यांची ज्यांची चालत आलेली आहे, ज्यांना माहिती आहे ते तुम्ही त्या पद्धतीने करू शकता, पण ज्यांना माहितीच नाही आहे मी त्यांच्यासाठी ही रेसिपी शेअर करते. तर मेथ्या देखील छान रंग बदलेपर्यंत तळून घेतलेले आहेत. हिंग जे आहे ना, याच्यामध्ये हिंगाचा खडा घालायचा आणि जायफळ 2 घातलेले आहेत. तर जायफळ देखील चेचून घेतले, हिंग देखील फोडून घेतलेला आहे हिंगाचा खडा. हिंग छान तळलं ना छान फुलतं, वास छान येतो. तर जेवणामध्ये तरी हिंग वापरतोच, त्यामुळे आम्ही प्रत्येक पदार्थामध्ये हिंगाचा वापर नाही करत, कारण चटणीमध्ये ऑलरेडी हिंग घातलेलं असतं. ही साधी वेलची आहे. तर किती प्रमाणात मिरच्या आहेत त्या प्रमाणात सगळे मसाले वगैरे घ्यायचे. तर इथे मी फक्त तुम्हाला पद्धत, ती प्रोसेस सविस्तररित्या सांगते, डिस्क्रिप्शनमध्ये तरी प्रमाण देईनच. तर हे दगडफूल आहे.
तर इथे सगळे मसाले छान तळून घेतले होते. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांचं असं असेल की ते तेल कमी प्रमाणात आहे, ती गाळणी त्याच्यात नीट बुडत पण नाही आहे. तर मी ते छान व्यवस्थित बुडवून जितकं तळून घ्यायचं तितकं व्यवस्थित तळून घेतलेलं आहे. तुमच्याकडे अशा प्रकारची गाळणी नसेल, तुम्ही डायरेक्ट तळून घेतलं तरीही चालेल. पण काय होतं, मिरी नाकेश्वरी हे छोटे छोटे म्हणजे आकारात असतात, तळताना झाऱ्यामध्ये ते येत नाहीत व्यवस्थित आणि मग मसाला थोडा करपला जातो. त्यामुळे मी ही तुम्हाला आयडिया सांगितलेली आहे. तमालपत्र देखील छान तळून घेतलेलं आहे. आता इथे या गाळणीमध्ये काय तमालपत्र तळणं शक्य नव्हतं, त्यामुळे डायरेक्ट असं तेलामध्ये तळून घेतलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी मी ही हळकुंड तळून घेते. तर या गाळणीमुळे माझं तरी काम खूप सोपं झालेलं आहे. तर कढई भरून जर तेल घेतलं असतं तर तेल वाया जातं, एवढा तेलाचा काय वापर होत नाही, कारण मिरच्या ज्या प्रमाणात आहेत त्या प्रमाणात इतकं तेल पुरेसं होतं. हेच तेल डंगामध्ये ज्यावेळेस चटणी बनवणार त्यावेळेस देणार. तर कोल्हापुरी चटणी बनवताना तेलही द्यायचं असतो सोबत, तर तेल कच्चं द्यायचं नाही, तेल चांगलं गरम करायचं, ते थंड करायचं, एखाद्या किटलीत किंवा बॉटलमध्ये भरायचं आणि ते द्यायचं. तर उद्या तुम्हाला ना डंगामध्ये कशी चटणी बनवतात ही सविस्तररित्या म्हणजे डंगवाल्या ज्या काकी आहेत त्यांच्याकडनंच बघायला भेटेल. उद्याचा व्हिडिओ अजिबात मिस करू नका, कारण जवळपास 30 वर्षाचा अनुभव असलेल्या आमच्या इकडे तो जो डंग आहे, मी आता उजळाईवाडीमध्ये राहते कोल्हापूरमध्ये, तर ज्या कोणाला म्हणजे चटणी बनवायची असेल तर खरंच त्यांना इतका अनुभव आहे आणि इतकी झटपट त्या चटणी बनवतात. तर उद्याचा व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. तर त्यांचा डिटेल पत्ता म्हणजे ॲड्रेस, नंबर सगळं उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर आता मसाले सगळे भाजून झालेले आहेत, तळून झालेले आहेत. इकडचं काम माझं आवरलेलं आहे. तर काम इथेच थांबत नाही, तर नाश्ता बनवायचा आहे, स्वयंपाकाची तयारी करायची आहे, ते काही चुकलेलं नाही आहे. आणि मला मेडिकलमध्ये देखील वेळेवर जायचं आहे. तर इकडे लक्ष घातलं आणि तिकडे दुर्लक्ष केलं असं होत नाही. प्रोफेशनल आणि पर्सनल लाईफ कधीच मिक्स करायची नाही. तर सगळे मसाले तळलेले बाजूला केलेले आहेत. जी भांडी घासायला टाकायची ती घासायला टाकलेली आहेत. ओटा मात्र काहीही असलं तरी स्वच्छच पाहिजे. तर ओटा पुसून घेतलेला आहे. तर एवढा मसाला भाजला पण अजिबात त्या ओटावर तुम्हाला पसारा दिसत नाहीयेत. काम करत असताना लक्षपूर्वक व्यवस्थित केलं ना तर अजिबात धगधग होत नाही. तर लसूण काल सोलून आम्ही पिशवीमध्ये बांधून ठेवलेला. लसूण असाच उघड्यावर ठेवायचा नाही. जर दुसऱ्या दिवशी चटणी करायची असेल तर आदल्या दिवशी लसूण सोलून तो व्यवस्थित असा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये किंवा डब्यामध्ये पॅक बंद करून ठेवायचा फ्रीजमध्ये, कारण बाहेर ठेवलं तर खराब वगैरे होऊ शकतो.
तर कोथिंबीर जी आहे ना ती धुवून सुकवलेली आहे. जर कोथिंबीरमध्ये माती नसेल तर व्यवस्थित साफ करून घ्यायची, धुवायची काही गरज नाही आहे. पण बऱ्याच वेळेस कोथिंबीरमध्ये खूप माती असते, मग ती धुवायची, व्यवस्थित सुकवायची, अजिबात ओली कोथिंबीर द्यायची नाही, नाहीतर मसाला म्हणजे चटणी पूर्ण खराब होते. तर फक्त अशी मोठी मोठी चिरून देते कोथिंबीर. इथे लसूण देखील सोलून ठेवला होता आणि आल्याची साल काढायचं. तर लसणाच्या मानाने आलं कमी लागतं. तर इथे मोठी पेंडी कोथिंबीर आहे, तर धन्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे कोथिंबीरीचं प्रमाण जरा कमी जास्त झालं काही हरकत नाही. नाश्ता बनवायचा आहे, त्यामुळे ते दीदीने मला बटाटे आणून दिलेले आहेत. तर हे काम झाले. आता नाश्ता आणि जेवणाची तयारी. तर कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आलं जे आहे आल्याचे देखील एक एक दोन दोन तुकडे करून देते. खूप काय बारीक करणार नाही, कारण डंग आहे तिथे, बाकीचं देखील बारीक करण्याची मशीन वगैरे आहे. आणि म्हणून मी म्हटलं उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. तर कोल्हापुरी चटणी कशी बनते ही बघण्याची खूप लोकांना उत्सुकता असते, ती तुम्हाला बघायला भेटेल. इकडे मी भातासाठी पाणी ठेवलेलं आहे, मधल्या कढईमध्ये खिचडी करून घेणार आहे, त्याची तयारी करते. तर नियोजन असेल आणि मनाची तयारी असेल तर बघा धगधग रखरख न करता, न पसारा करता सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित होतात. तर लसूण मिरच्या सुकवून बांधून ठेवलेल्या आहेत प्लास्टिकमध्ये, खोबरं तळलेलं आहे, सगळे मसाले भाजून घेतलेले आहेत. आशा आहे तुम्हाला या व्हिडिओमधून खूप काही शिकता आलं असेल. तर कोणतंही काम करायचं ना मनापासून करायचं, आनंदाने करायचं, अजिबात त्याचा त्रास होत नाही आणि काम केल्याचं फ्रस्ट्रेशन निघत नाही, तर त्याचा आनंद होतो. हे मी माझ्या अनुभवावरून सांगते, तुम्ही रोज बघत असतात. आशा आहे आजचा व्हिडिओ आणि चटणीची ही मसाला भाजण्याची प्रोसेस तुम्हाला आवडली असेल. याविषयी अजून काही शंका असतील नक्की मला विचारू शकता तुम्ही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या व्हिडिओसह आणि उद्या डंगामध्ये चटणी कशी बनते कोल्हापुरी याचा डिटेल व्हिडिओ येईल, तो देखील बघा. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all.